माझ्या मते माझ्या माझे जे समवयीन बरोबर ना आहेत, मला भीती वाटते मराठी बोलायला सगळे असल्यावर.
तू बोल.
अ,
अरे तू बोलायला बसता आम्हालाही ऐकायला भीती वाटते. नुसतं बोलायचं काय?
अ, तर अ, त्यांनी तर ही फिल्म बघावीच, कारण की अ, त्यांना खूप वेगळ्या प्रकारचा ह्युमर, खूप मस्त लिहिली गेली आहे ही फिल्म. या फिल्मची भाषा खूप छान आहे, खूप सुंदर आहे. अ, मराठी असे वेगळे अलंकारिक शब्द त्यांच्या कानावर पडतील कधी नव्हे ते एका मराठी चित्रपटातून, आणि तेही इतक्या ह्युमरस पद्धतीने. त्यामुळे ही फिल्म अ, जो बघणार नाही समजा आता. नाही नाही, पण ही फिल्म प्लीज प्लीज सगळ्यांनी सगळ्यांनी एक जानेवारीला जाऊन आणि तेव्हापासून एक जानेवारीपासून नक्की बघा. आणि माझं पण माझ्या मते झालेलं आहे.